तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज ना आपलं इंस्टाग्रामवरती दीडशे के फॉलोअर्स पूर्ण झालं, म्हणून म्हणलो घरातल्यांना कुठेतरी बाहेर जेवायला घेऊन जावा. म्हणून आप्यान मी एका रस्तावा आणि बाकीचे घरचे दुसऱ्या गाड्यांवर येत होती.
कमेंट तुला म्हणलं नीट बघ.
तर आपल्या आप्याच्या गाईला पण एक नवीन गोरा झालंय आणि आपल्या कृष्णागत तो पण त्याला घरात बांधतोय.
तू काय केलंय गोऱ्याला? गोऱ्याला काय केलंय?
पोत टाकले बांधायले.
पोतन खाली मुतल्यावर काय? आणि आमच्या इथं पण पातीला गेलंय. गोरा घरात घेतलं रे घेतलं, शेड बाहेर काहीच नाही. घरात आणला रे आणला की लगेच त्याची मुताची धार लागती, मग त्याला खाली डबा धरायचा. हे आता सत्य परिस्थिती चालू आहे. आपल्याला पण गोरा झालाय, उद्या परवा आपण जाऊ, तुम्हाला त्याचा गोरा दाखवतो. आपल्या गोऱ्याचं नाव काय ठेवलंय? शंभू. शंभू. शंभू गोऱ्याचं नाव आहे. दोन तीन व्हिडिओ मध्ये तुम्हाला शंभू दिसणार, कसा दिसतो काय दिसतो.
आम्ही तर गाडी चालवीत पुढे आलोय, पण आमच्या घरचे लांब लांब पर्यंत दिसणार. आता कुठं राहिल्यात आणि कसे येतात काही कळानाच.
नदीपेक्षा जास्त पाणी तर आमच्या रस्त्यांवरती. ते बघा सावकाश.
गाड्या
आपण गाडी नव्हती आणाय पाहिजे, नाव घेऊन यायला पाहिजे होतं आपण. होय, इथून जायला बरं पडलं असतं आपल्याला.
का बरं?
सावकाश. गाडीला ब्रेक कमी आहे.
तिथलं ब्रेक पाय ना कसं केलं यांनी, इथे बरबाद केले करून करून.
अच्छा, घ्या आवाज घातला यांच्या. अयो एकदम मी दादाला घेऊन चाललो होतो आप्या. ह्या बारपाटात महाबुटा सकाळ पाय गेलता रे, गाडीच थांबली नाही. दादा माहितीये ना, दादाचं वजन जास्त आहे म्हणल्यावर मला पाय टाकवायला लागला डायरेक्ट. मा पाय आहे ना नडगीत काय ह्याच्यात चिखलात बुटात अक्क मग चिखल अक्का ही. मग अक्की तिथं गेल्यावरती पाय बी धुतला आणि मग घरी गेलो.
तर मला आतापर्यंत वाटायचं छोटा भीम कधी शाळेतच गेला नाही, पण बघा ही शाळेत पण जायची आणि हुशार विद्यार्थी पण होती, कारण की त्यांचा शाळेत फोटो लागले तर.
जुन्या काळातली माणसं हिंडत आणि भाऊ छत्री घेऊनच हिंडत यात. आम्ही आलोय आता पुढं, आता टाइमपास करू करू खात बसतो येतपर्यंत, आणि मग ते आल्यावर मग तिकडे जातो.
तर आता मम्मी ती पण आल्यात, पण जेवायला जायच्या आधी मावशीच्या घरी जायचंय. त्याचा पण एक मोठा ब्लॉग बनवलाय आणि तो ब्लॉग ह्याच्या आधी टाकलाय, मग तो ब्लॉग पण नक्की बघा.
नाही वरती गाड्या जात नाही नीट, गाडी घसरण तुमच्याकडून. चले आई. हा
गाडी जाते वर, मी घेतो माझी गाडी.
मग चला आपली आपली पण गाडी घेऊ.
गाडी जायचं चला मग.
गाडी जायचं पायी पाय, चल पायी पाय चल. चला चला चला.
म्हणजे इथे ना
आई म्हणली बैल गोल गोल फिरणार आणि रस कुठं पडणार ह्याच्यात.
तिथे
ए आप्या, अरे तर भांड ठेवायला लागणार, नाही तर रस डायरेक्ट जाळीतून खाली जाणार.
हा त्यात भांडे भांडे रस सांडत असं कडेल, मला असं वाटतं रस लय सांडत असं नाही.
बैलाला हिंडायला जागा नाही राहिली पण आता.
तेवढं आहे. त्या झाडामुळे जो लागायचा असं झाडाला.
हा एवढी शिकायच्यात कधी चालू करतात हे? चालत हे उन्हाळ्यात चालू करतात, मग आता हिवाळा लागलाय हाय नाही.
तर ही होती जुन्या काळातली ऊसाचा रस काढायची मशीन.
एक गोड जरा.
तर आता जेवायला आल्या सरशी सकाळची दुपार झाली ना, आता मी जेवायला चाललोय. मग आता पटक्यास आर के हॉटेलमध्ये जाऊन मासवडी खाऊ. तर आर के हॉटेलमध्ये वड्यात पाय ठेवून जेवायला बसायचं होतं, पण वड्याला पाणीच नाही. वड्याला पाणी असतं तर ह्या का असं बसता आला असतं, पण जाऊ दे आता पाण्यातच बसायचं तर वडा नाही तर इथं बसू, इथं पण पाणी आहेच की. मग त्याच्यासाठी आधी बूट काढू आणि मग मौजे काढून गपचूप पाण्यात जाऊन बसू. पाण्यात पाय घालून बसलो आणि ऑर्डर दिली आणि म्हणलो ऑर्डर येतपर्यंत चुलीव कशा भाकरी चालल्यात ते बघायला जाऊ. अरे भाकर करणं लयच अवघड काम आहे हो, तुम्हाला येते का करता?
पट्टी समजा किंवा झेंड्याचा जरी कलर मारला हिरवा, पांढरा, लाल तरी ते भारी वाटणार असं.
हा, झाडांना बरोबर होईल ते स्प्रे, एक नंबर पेंटिंग होईल.
हम्म. हा हा, कलरफुल वाटेल मग मस्त.
त्याच्यामुळे डायरेक्ट जंगलाचा लोक आलाय.
ह्या सगळ्या भानगडीत आमच्या आई कसल्या विचारात गोंगे ते आईलाच माहिती.
काय कशाला
नाही ना, पण ते तुमचा ते व्हिडिओ लय भारी आलाय. ते का दोघ्या बहिणींचं खरं प्रेम, तर ते व्हिडिओ भारी आला.
चांगला आलाय व्हिडिओ उठतोय.
मी जेवणाची शूटिंग काढायला जसा मोबाईल चालू केला, आमच्या आईने बघा लगेच कसा डोक्यावर पदर घेतलाय.
राईस पण ठेवायचा आहे का? नाही, लय दाटी होय नो.
तर अशा रीत्या आमचा मासवडीचा बेत आणि चुलीवरच्या गरम गरम भाकरी आमच्या टेबलवरती आल्यात. मग यांना आम्ही आता फुल चुरून मुरून खातो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला पण मासवडी आणि चुलीवरची गरम गरम भाकरी आवडते का ते पण सांगा. आणि ज्यांना मासवडी माहित नाही त्यांच्यासाठी सांगतो, मासवडी व्हेज असते बरं का. आणि जाता तर तेवढं सबस्क्राईब आणि लाईक पण करा की राव.